म्हणणं आहे की पहिल्यांदा तुम्ही जिंकणारे युद्ध हारण्याच्या परिस्थितीत का घेऊन गेलात याच भारतीय जनता पक्ष आर एस एस या दोघांनी खुलासा करणं त्याच्यातलं महत्वाचं वीस पंचवीस तीस वर्ष चाललेला अतिरेकी हल्ला ही थांबवण्याची संधी होती पाकिस्तान हे टेरिसचं ऍक्सेस आहे असं असताना एका बाजूला बजुकिस्तान यांच्या स्वातंत्र्याचा लढा सुरुवात आहे तुम्हाला हे ॲक्सेस पूर्णपणे संपवण्याची संधी होती ती संधी तुम्ही का घालवलीत याचा खुलासा आपण असणारा करा जनतेला आम्ही असणारा आवाहन करतोय की हे जिंकणारी लढाई सोडणं किंवा हारणं ही एका प्रकारची असणारी गांडुगिरी असं मी त्या ठिकाणी मानतोय तेव्हा येणाऱ्या मतदानामध्ये तुम्हाला गांडुगिरी करणारे जे आहेत त्यांना मतदान करणार आहात कि हिमतीने असणार या ठिकाणी सगळं घडवले त्यांना तुम्ही मतदान करणार आहात हा सगळ्यात महत्वाचा प्रश्न तिथे राहणार आहे सुद्धा न जो न ल, ल, जो न लढणारा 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 आणि जो जो लढ आहे तो ह्या गांडुगिरीच्या राजकारणाला मतदान करेल आणि जो लढणारा जो आहे तो हिंमतवाल्याला मतदान करेल अशी परिस्थिती उभरते असं मला त्या ठिकाणी दिसत राजपुले यांनी नाही एवढ्या याच्यावरती नंतर त्याच्यावरती दुसऱ्यांदा बोलू आपण थँक्यू हिंदीचा हिंदी, हिंदी सक्तीच